धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी जालना येथे उपोषण सुरू आहे. दरम्यान या उपोषणाला Vaijapur गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे यांनी पाठिंबा द्यावा या मागणीसाठी सकल धनगर समाज वैजापूरच्या वतीने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरातून पारंपरिक वाद्य वाजवत आमदार रमेश बोरनारे यांच्या मुरारी पार्क परिसरात असलेल्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दरम्यान आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजीही केली. प्रसंगी आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजय बोरनारे हे कार्यालयात उपस्थित होते. धनगर समाज बांधवांनी त्यांना लेखी निवेदन देत धनगड व धनगर हे एकच असून धनगर समाज हा मागासलेला आहे हे सिद्ध करण्याची गरज नाही. यामुळे धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे व त्यांचा वनवास संपवावा व यासाठी आमदार रमेश बोरनारे यांनी धनगर समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून Vaijapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख, अविनाश भास्कर, ज्ञानेश्वर मेटे, चव्हाण यांच्यासह Vaijapur पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
अनेक वर्षापासून धनगर समाजाची ही मागणी आहे. हातोहात न बोलता हातोहात देत चला. धनगर समाजाने आतापर्यंत रेल्वे रोको, मुख्यमंत्र्याच्या घराला घेराव, मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणे, मंत्रालयावर डोके फोडून घेणे, अशा प्रकारचे अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे. संजू, साधा प्रश्न आहे, आम्ही पहिल्यापासून एकच सांगतो का धनगड आणि धनगर एक आहे, एवढाच एक विषय तुम्ही केंद्र सरकारकडे, राज्य सरकारने ठराव करून पाठवला पाहिजे. पण आमची मागणी तुमच्या कानापर्यंत पोहोचत नाही आणि आता ती पोहोचली तर तुम्ही ती जबाबदारी घेतली पाहिजे. विधानसभेमध्ये तुम्ही एकमतानं तो ठराव मांडला पाहिजे, तो ठराव पास केला पाहिजे. तो ठराव पास झाला तर तो केंद्राकडे पाठवता येईल. धनगड आणि धनगर एकच आहे, याच्या पलीकडे आमचं काहीच म्हणणं नाही आहे. हे असं जर शिफारस केंद्राकडे गेली तर आमचं मग केंद्राचं भांडण राहील, केंद्र आम्हाला एसटीच्या सवलती देईल. याच्यासाठी आपण अनेक वर्षापासून याच्या अगोदरही खासदारांच्या घरावर आंदोलनं केलेली आहे. याच्या अगोदर आमदार साहेबांच्या, वाणी साहेब असतानाही त्यांच्या घरावर, त्यांच्या कार्यालयावर आपण आंदोलनं केलेली आहे. आता इथून पुढं या आंदोलनाला म्हणजे आणखी तीव्र स्वरूप प्राप्त होऊ नये याची काळजी या विधानसभेचे आमदार माननीय बोरनारे सर यांनी घेतली पाहिजे. आता या धनगर समाजाचा इतिहास जर पाहिला तर आम्ही रानावनामध्ये, जंगलामध्ये राहणारे लोक आहे. संजू भाऊ, धनगर समाज असेल किंवा कुठलाही समाज असेल, याची जर मागासलेपणाची जर काही म्हणजे मागासलेपणा सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी शासनाची काही नियमावली आहे. तंतोतंत त्या नियमावलीमध्ये आम्ही बसतो. आतापर्यंत कोणीही असं म्हणलं नाही का धनगर समाज या यादीमध्ये बसत नाही. आजही आमचे देवी देवता पहा, आमचं नाच गाणं पहा किंवा आमचं वाद्य पहा, हे सगळं करत असताना जर तुम्हाला आजही हे समजत नसेल तर मग हे दुर्दैव आहे. येत्या काळामध्ये धनगर समाज काय निर्णय घ्यायचा तो घेईल आणि याच्यानंतर परत आम्हाला अशा स्वरूपाचं म्हणजे याच्यापेक्षा तीव्र आम्ही आंदोलन करू शकतो. पण आमचं मत आहे का आपण या ठिकाणी विधानसभेमध्ये आम्हाला या ठिकाणून आश्वासित करून विधानसभेमध्ये आपण तो प्रश्न मांडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
जालना येथील दीपक भाऊ बोराडे यांच्या जे आज 9वा दिवस त्यांच्या आमरण उपोषणाला त्या ठिकाणी झालेला आहे आणि दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी Vaijapur तालुक्यात की समर्थनार्थ या ठिकाणी Vaijapur आणि गंगापूर तालुक्याचे आपल्या सर्वांचे लाडके आणि या तालुक्याचे प्रतिनिधी आणि प्रतिनिधी म्हणून त्या आमरण उपोषणाला Vaijapur आणि गंगापूर तालुक्याचे आपल्या सर्वांचे आमदार यांनी पाठिंबा द्यावा, त्याला समर्थन द्यावा आणि धनगर समाज ST आरक्षण अंमलबजावणीसाठी जे राज्य सरकारची जी एक शिफारस पत्र लागतं ते आमदार साहेबांनी विधानसभा तो विषय मुख्यमंत्रीकडे मांडून आणि राज्य सरकारची जी शिफारस लागती ती सरकारला एक त्यांच्याकडे मागणी मांडून ती शिफारस केंद्र सरकारला पाठवण्यात यावा, यासाठी आज Vaijapur आणि गंगापूर काही भागातल्या यांच्या वतीने आज एक आपण या ठिकाणी आमदार कार्यालयावर एक आपल्या समाजाची जी जिव्हाळ्याचा विषय तो घेऊन या ठिकाणी आपण आलेलो आहे. संजीव भाऊ, आम्ही 4-2 जण जर जर कडक कपडे घालून दिसत असत, मी बी तर तुम्ही लहानपणापासून ओळखते की मी 2007-8 लोक मी बकऱ्या चारता चारता इकडे आलेलो आहे. आमच्या समाजाच्या ज्या भावना आहे या सरकारकडे एक विषय असा आहे की संजीव भाऊ, तुम्ही इंग्लिशमध्ये मला बाळू लिहून दाखवा. या सरकारची फक्त एकच भावना झालेली आहे की इंग्लिशमध्ये जर लिहिलं तर धनगड होतं आणि मराठीत जर लिहिलं, संजीव भाऊ, मराठीत जर लिहिलं तर धनगर होतं आणि इंग्लिशमध्ये जर लिहिलं तर तिचं धनगड होतं. म्हणून आता मी बाळू आणि बालू दोन हे सरकार जर म्हणत असेल तर याच्यात आमची काय गलती? आता मला माझं नाव बाळू लिहून दाखवा तुम्ही. मी या सरकारला या आमचे मोर्चे बिरचे काढत नाही, आम्ही काहीच नाही. बरं, या बाबासाहेब आंबेडकर इतके मोठे विद्वान होते आणि त्यांनी ही जात ह्या ठिकाणी धनगडच नाही, तिला आरक्षण कसं काय देईन बाबासाहेब? ही जातच नाही ती धनगड जे म्हणत्या, मग महाराष्ट्रात दाखवा ना 4-2 जण ती धनगड जात जर असं त्यांना STचं आरक्षण जर देऊ राहिले, एवढे मोठे विद्वान माणूस ती जी जातच नाही त्याला कसं काय हे देतील? आता तुम्ही म्हणशाल 1000 लोकांना 1000 लोक आपले अमक्या अमक्याला आपण अमक्या अमकी किट दिली, किट देणारे आपण ती नाव जी यादी येईल 1000ची त्यालाच आपण किट देणार आहे. ती 1001 कसं काय त्याला कसं काय देईन कोणी? ती नावं यादीत नाही तर त्याला देताच येणार नाही ना. की तसं आमची ती धनगड ती यादीतच नाही, मग तिला किट कोणी कोण दिली तुम्ही? मला तेच त्या या सरकारला आमचा जो प्रश्न आहे की धनगड आणि धनगर हे आम्ही सांगतो की धनगड आणि धनगर एकच आहे. ही राज्य सरकारने त्या केंद्र सरकारला शिफारस पाठवायची की महाराष्ट्र राज्यामध्ये धनगड आणि धनगर ही जमात एकच आहे आणि आम्हाला जवळपास 70 वर्षापासून प्रत्येक सरकार येतं आणि फक्त इलेक्शन लागलं इलेक्शन लागलं का लगेच तुमचं आरक्षणाची आम्ही अंमलबजावणी करू. आताचे जे मुख्यमंत्री 2014ला म्हणे आमचं सरकार येऊ द्या, पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमच्या धनगर समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी जर झाली नाही तर माझं नाव बदलून ठेवा. आता प्रत्येक वेळेस आम्ही मोठ्या मोठ्या आंदोलनाला गेलो असन, मोर्चाला गेलो असन, मेळ्यात गेलो असन. आता नागपूरच्या मेळ्यात विकास महात्मे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लाखो लोक होते, त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्रीला डायरेक्ट प्रश्न विचारला त्या ठिकाणी का तुम्ही सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्ही म्हणले होते की धनगर समाजाला आरक्षण देतो, आता महाराष्ट्रातला धनगर समाज विचारतोय की क्या होगा तेरा वादा. म्हणून अशा अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत चालले. 70 वर्षापासून ज्यांनी कोणा दिला नसेल तर आम्ही संविधानामध्ये बसतो म्हणून आमदार आम्ही आमच्या तालुक्याचे एक आमचं प्रतिनिधी म्हणून आम्ही इथपर्यंत आलो. काल सकाळी तर पोलीसवाल्यांनी यांना काय झालं काय नाही काय माहिती, माझ्याकडे लगेच पाठीमागे इकडं तिकडं माझं आणि सरचं 4-5 दिवस झाले त्यावेळेस बोलणं झालं की सर आमच्या ज्या भावना आहे त्या भावना आम्ही आमचं ढोल आमचं जे पारंपरिक वाद्य आहे ते आम्ही कार्यालयावर त्या ठिकाणी येणार आहे, आमचं मत त्या ठिकाणी मांडणार आहे. तुम्हाला पाठिंबा द्यायचा किंवा नाही द्यायचा हे तुमचा प्रश्न आहे, परंतु आम्ही तिथपर्यंत आमचं पारंपरिक आम्ही काय डीजे लावून ते थोडी येऊन आलो इथं. आमचं जे पारंपरिक वाद्य आहे, आजही तुम्ही डोंगर थड्यात जर गेले संजय भाऊ तर तुम्ही आता बाई हे तलवाडा त्या भागात एक दिवस गेलो आम्ही, तिथं बाजी बिजी टाकल्या आणि त्याने ते परत चहा दिल्या. परत चहा दिल्यावर हे म्हणे कपाशे, म्हणलं कपाशे टिकतच नाही त्या बिराडामध्ये, हे कोणी मग कपाशे यांना परत येतात. म्हणजे आज बी जी रानावळात गेल्याच नंतर ती परिस्थिती धनगर समाजाची आहे. 4-2 जणांना आम्ही ज्ञानेश्वर माऊलीना आबा आमचे लय कडक कपडे म्हणून लगेच आरक्षण हे अशी मोजून तुरळक निघती 5-50 जण इकडं हे कार्यालयावर इकडं तिकडं फिरा त्यांना एवढेच कडक दिसते तुम्हाला. पण ग्रामीणमध्ये जर घुसले संजीव तर तुम्ही म्हणशाल का यांचं काय आता काय परिस्थिती, का डोळ्यातून पाणी येतं डोंगर थाऱ्यात याच्यात त्याच्यात गेल्यानंतर या लोकांची जी भावना आहे मला वाटतं की आमदार साहेबांनी त्या समजून घ्यावा. आमदार साहेब कायमच त्या ठिकाणी प्रेम करीत आलेले आहे, परंतु त्यावेळेस मी अण्णा आपण असं दिगंबर अण्णा आपण वाणी साहेबाच्या कार्यालयावर गेलो त्यावेळेस मी ते आम्ही सांगितलं की तिथं साहेबांना गेल्यानंतर आपल्याला पहिले चहा पाहिजे आणि नंतर म्हणजे वाजवा, आणि वाजवा म्हणल्यावर वाजवल्यानंतर नंतर म्हणजे तुमचा विषय मांडा. आपण मागणी केल्यानंतर साहेबांनी त्या ठिकाणी विधानसभा तो विषय त्या ठिकाणी मांडला होता. आणि मी काल तेच सांगितलं पोलीसवाल्याला की आम्ही आमची मागणी घेऊन चाललो, आम्ही काही तिथं दगडफेक का त्यांच्यावर काही हल्ले का त्यांना शिवाय नाही, आमचं मत आम्ही त्यांच्याकडे नाही मांडायचं तर मांडायचं कोण? आता या महाराष्ट्रातला प्रत्येक धनगर समाज मला तरी वाटतं की हे पहिलं आंदोलन आज Vaijapurचं इथलं आहे. 28 तारखेला महाराष्ट्रातले जेवढे बी आमदार आहे तेवढ्या कार्यालयावर 28 तारखेला पूर्ण आमदाराच्या कार्यालयावर लोकांच्या त्या ठिकाणी आंदोलन होणार आहे. म्हणून संजय भाऊ आता कुठे सर येऊ राहिले?
धनगड आणि धनगर एकच आहे आणि आम्ही जे 70 वर्षापासून वंचित राहिलो, तर मला तरी वाटतं की या सरकारनं जर आता आमची जर हे ऐकून घेतली तर नक्कीच आमच्या लेकरा बाळाचं त्या ठिकाणून भलं होईल आणि त्याचा नक्कीच आशीर्वाद सगळ्या या सरकारला त्या ठिकाणी मिळेल. आता काढता काढता जे धनगर समाज हा खूप भोळा बाळा आहे साहेब. हे सर, हे सजीव निघत नाही, निघला तर येड्यावानी. आता त्या दिवशी आम्हाला वाटलं नुसतं संभाजीनगरला एक पोस्ट टाकली, 150 गाड्याचा ताफा कुठं जालन्याला निघाला. आता इथं मी फक्त 2 दिवसात नियोजन इथं का आपण हे बी सरकडे गेलो पाहिजे, नाही तर आता वेळ नाही राहिलेला. आज 10वा दिवस होतो, माणूस आडा पडलेला आहे तिथं आमरण उपोषणाला. याचं उद्या काय होईन काही नाही, त्याच्यामुळं वेळ नाही. त्या त्या पद्धतीनं फक्त मेसेज टाकून ज्या ज्या वरून जसे जसे आदेश येतील तसे तसे त्या महाराष्ट्रामध्ये हे चालू आहे. म्हणून तुम्ही आमदारकडं सरकडं आमची वाली जी भावना आहे समाजाची, ही भावना तुम्ही पोहोचून सरांनी विधानसभात मुख्यमंत्रीला यांना बोलून ती शिफारस पत्र आहे राज्य सरकारची, एवढीच एक शिफारस पत्र केंद्र सरकारला पाठवा आणि नंतरचा जो विषय राहील आमचा केंद्र सरकारकडं, तो केंद्र सरकार तो नंतरचा तो पुढं काय व्हायचं ते होईल. परंतु सरना एवढी एक शिफारस पत्र केंद्र सरकारला पाठवण्यासाठी आम्हाला पाठिंबा द्यावा, आम्हाला ताकद द्यावा, एवढीच विनंती का या ठिकाणी आलो.
छत्रपती शिवरायांना वंदन करू, पुण्यश्लोक अहिल्या देवींना वंदन करू, सर्व महापुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी धनगर बांधवांच्या न्याय हक्कासाठी गंगापूर व Vaijapur तालुक्याचे प्रतिनिधी आमदार बोरनारे सर यांच्या कार्यालयावरती आज हा धनगर बांधवांचा या ठिकाणी मोर्चा न्याय हक्कासाठी आलेला आहे. त्या जालना येथे दीपक भाऊ बोराडे यांचं आमरण उपोषण चालू आहे. आमरण उपोषण चालू असताना काय त्रास होतो तो आम्हाला चांगला माहीत आहे. आम्ही अनेक उपोषणं या ठिकाणी आजपर्यंत केलेले आहेत, त्यामुळे असंख्य या ठिकाणी वेदना होत असतात. जो या ठिकाणी धनगर समाज या ठिकाणी ST आरक्षणाची मागणी जे करताय त्याला 70 वर्षापासून आत्ताच बाळासाहेब भाऊ जानराव यांनी सांगितलं, 70 वर्षापूर्वी या ठिकाणी यांना खऱ्या अर्थानं संविधानिक आरक्षण या ठिकाणी STचं आणि SCचं होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि सर्व या ठिकाणी संविधान समितीने ज्यावेळेस आरक्षण दिलं त्यावेळेस SC आणि STला या ठिकाणी आरक्षण होतं आणि धनगर समाज त्याच वेळेस या ठिकाणी ST मध्ये होता. म्हणजे याचा अर्थ 70-80 वर्षामध्ये त्या ठिकाणी धनगर समाजावर या ठिकाणी अन्याय झालेला आहे आणि ती न्यायिक मागणी या ठिकाणी धनगर समाजाने या ठिकाणी आता पुढे आणलेली आहे. म्हणून यांना सरकारने या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे. धनगड आणि धनगर एक आहे, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे आणि हीच शिफारस या ठिकाणी राज्य सरकारने केंद्र शासनाला पाठवावी आणि यांची शिफारस करून यांचा मार्ग या ठिकाणी आरक्षणाचा मोकळा करावा, तेव्हाच या ठिकाणी खऱ्या अर्थाने याला न्याय मिळेल. आज जर आपण बघितलं तर शांततेच्या मार्गाने त्या आमदार साहेबांच्या कार्यालयावर या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी आलेलो आहे आणि आमचा देखील चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांचा या आरक्षणाला या ठिकाणी खंबीरपणे पाठिंबा आहे, कारण मागणी योग्य आहे. महापुरुषांचा विचार एकच सांगतो की या ठिकाणी जर ज्या ठिकाणी मागणी योग्य असेल त्या ठिकाणी आपण जातीने हजर राहिलं पाहिजे आणि त्याच भूमिकेतून आज आम्ही या ठिकाणी हजर झालेलो आहे, कारण ही मागणी रास्त आहे, कारण यांचा हक्क या ठिकाणी आज जर आपण बघितलं तर शेतकऱ्याच्या बांधावरती या ठिकाणी डोंगर दऱ्यामध्ये हा समाज या ठिकाणी मेंढ्या चारतो आणि त्यांना या ठिकाणी आपण बघितलं त्याचा संसार त्या गाडी बैलावरती या ठिकाणी असतो. कधी गाराचा पाऊस असेल, कधी वारा वादळ असेल, त्याच्याशी झुंज देऊन हा समाज या ठिकाणी त्या मेंढ पाळण्याचं काम त्या ठिकाणी करतो आणि म्हणून हा समाज मागासलेला आहे. जसं ST प्रवर्गातील लोक या ठिकाणी तसेच जंगलामध्ये राहतात, तसाच या ठिकाणी हा देखील हा धनगर देखील समाज हा बांधव आहे आणि त्यामुळे त्यांच्या न्यायाचा हक्काचं आरक्षण त्यांना या ठिकाणी मिळालं पाहिजे. परंतु या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आज जर बघितलं आपण नेपाळची परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी एक उद्रेक झाला आणि आमदार खासदार हे सगळे मंत्री असतील, त्या ठिकाणी जे अधिकारी असतील, त्या ठिकाणी त्या तिथला नागरिक त्या ठिकाणी तुटून पडला. ती वेळ या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये येऊ नये तेवढं तरी या राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यावं, कारण हा समाज या ठिकाणी शेतकरी बांधव असेल, हा समाज समाजातील घटक असेल, हे या ठिकाणी अन्याय आणि पीडित झालेले आहे आणि ज्यावेळी पीडिताचा बांध फुटतो त्यावेळेस शांततेची भाषा, संविधानाची भाषा बाजूला राहते आणि मग मात्र या ठिकाणी जशी नेपाळमध्ये परिस्थिती झाली तशी परिस्थिती या ठिकाणी झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. म्हणून ती होऊ नये, म्हणून ती होऊ नये, म्हणून सर्व या ठिकाणी आमदार खासदारांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. सरांना कोणाचा विरोध आहे म्हणून या ठिकाणी हे बांधव आम्ही सर्व आलेलो नाही. सर गंगापूर आणि Vaijapur चे लोकप्रतिनिधी आहे आणि ते या ठिकाणी तो प्रश्न मांडू शकतात. एखाद्या गावचा सरपंच जर बोलला तर गाव बोलल्यासारखं होतं आणि जर एखादा आमदार या ठिकाणी विधानसभेमध्ये बोलला तर या ठिकाणी तालुका बोलल्यासारखा होतो. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या कर्तव्यदक्ष आमदारांनी या ठिकाणी कर्तव्य बजावून या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी तात्काळ मांडावा. तसेच शेतकऱ्यांची देखील अतिशय अवस्था बिकट झालेली आहे. या महायुती सरकारने या ठिकाणी शेतकऱ्याला आश्वासन दिलेलं आहे की कर्जमाफी करू, ती कर्जमाफी करून शेतकऱ्याला भरघोस अशी या ठिकाणी नुकसान भरपाई या ठिकाणी द्यावी, एवढीच या ठिकाणी मागणी करतो.
आणि धनगर बांधवांना या ठिकाणी जेव्हा जेव्हा ज्या ज्या भूमिकेमध्ये लढायची वेळ येईल तेव्हा तेव्हा आम्ही त्या ठिकाणी जातीने हजर राहून त्या ठिकाणी ती आक्रमक भूमिका असेल किंवा मावळावादी भूमिका असेल, त्या त्या वेळेस आम्ही जानराव भाऊ तुमच्या या ठिकाणी खांद्याला खांदा लावून या ठिकाणी सोबत आहोत. परंतु माझी एकच विनंती आहे, सर्व या ठिकाणी पदाधिकारी, अधिकारी, काल म्हणले पोलिसांनी दबाव आणला, पोलीस बांधवांना विनंती आहे की लोकशाही मार्गाने दबाव आणण्याचं कुठलं कारण नसतं, विनाकारण नोटीस बजावायचं कारण नसतं. तुमचा बंदोबस्त ठेवा. या ठिकाणी आम्ही शांततेने आलोय, शांततेने चाललोय, म्हणून या ठिकाणी दंडकायची भाषा या ठिकाणी पोलिसांनी सुद्धा वापरू नये, कारण पोलीस सुद्धा एक कर्मचारी लोकांच्या सेवेसाठी आहे. लोकांच्या टॅक्स मधून या ठिकाणी सर्वांचे पगार होतात, लोकांच्या सेवेसाठी सर्व आहे, हे कोणी विसरता कामा नये. म्हणून या ठिकाणी विनाकारण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारखी आमच्यासारख्या तरुणांना रुद्र रूप धारण करण्याची वेळ येऊ देऊ नका. नेपाळमध्ये ना पोलीस बघितले, ना अधिकारी बघितले, ना राज्यकर्ते बघितले. अरे जो आडवा आला तो तुडवला गेला. ती वेळ या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये येऊ देऊ नये, एवढ्याच या ठिकाणी सांगतो. या धनगर बांधवांना असेल, मराठा बांधवांना असेल आणि शेतकरी बांधवांना असेल, अन्यथा येणारे परिणाम या ठिकाणी वाईट होतील, एवढ्याच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.